आलो मित्रांनो आपण गावाला, तर म्हटलं आता पहिलं तुळजाभवानीचं दर्शन घेऊन जाऊ, तुकाई मातेचं. हे आपलं तुकाई मातेचं मंदिर आहे. लायटिंग वगैरे खेळवली चांगली. ते पुढून एक फोकस मारला, त्याच्यामुळं थोडंसं दिसत नाही लायटिंग. मस्त लायटिंग दिसते. चला मंदिरात जाऊ आपण. गट आहे मित्रांनो आणि आपली तुकाई माता. पाहू शकता तुम्ही तुळजाभवानी आई. कसं देखणं रूप आहे आईचं. दिसतंय का? काळूबाई प्रसन्न. अशा मस्त रस्ता केलाय इकडून असाच वळणा वळणाने. आणि हे पाहू शकता तुम्ही आपलं वीर धरण दिसतंय का तुम्हाला? बघा, हे सगळं वीर धरणाचं बॅकवॉटर आहे. आपल्या इथनं दिसतंय धरण. चला जाऊ मंदिरात. काळूबाई माता की जय. हा मित्रांनो पूर्ण एरिया आहे ना फॉरेस्टचा आहे. झाडे वगैरे चांगली आहे. दगड बघा कशी आहेत मोठाले, एकदम काळा पाषाण. झाड आहेत भरपूर. चाऱ्या वगैरे काढलेल्या आहेत अशा त्या 2-3 दिवसाच्या पावसाने चाऱ्या चांगल्या भरलेल्या आहेत. पाण्याचं पुनर्भरण होतंय, असं पाणी साठलंय बघा. झाडं भरपूर आहेत. चला खोडव्याकडे आलो होतो मित्रांनो आपण. अशा पद्धतीनं खोडवा आहे ती खालपर्यंत आहे तिकडपर्यंत. काय जशी म्हणावं पाहिजे अशी ग्रोथ नाही आहे खोडव्याला. त्याला खत पण नाही मिळालं, काहीच नाही. त्याच्यामुळे ते जे काही येईल ते येईल, अशा पद्धतीनं आहे. आभाळ आलंय असं. 2-3 दिवस पाऊस झाला चांगला, पेंडालता म्हणजे चांगला झाला. पेंडालता म्हणण्यापेक्षा चांगला आहे. 265ची इथं लागण आहे बाजूला आपल्या एक जणाची, चांगली आली लागण. सांगितलं 2-3 दिवस मुसळधार पाऊस, असं वातावरण झालंय सगळीकडं.
कांद्याचं रोप आहे. मागच्या वेळेस आपण औषध मारलंय, जळले बऱ्यापैकी काय काय तण, काय काय जे थोडंसं मोठं आहे असं, हे जे दोन दोन चार चार पानावरती होतं ते त्याला काय अजून फरक पडला नाही. मला वाटतं अजून एकदा स्प्रे घ्यावा, विचारावं जोडीदाराला त्याचं काय म्हणणं आहे. त्याचं म्हणला घ्या तर घ्यावं लागेल. आता पावसामुळे चिमटायला पण येणार नाही हो. जरा थोडीशी वापसा कंडिशन येईपर्यंत. हे दोन सारे आपले आहेत. ते आपले चुलत्यांचे आहेत. खाली आपल्या बंधुराजांनी केली होती कोथिंबीर, इकडे वर केली होती मेथी, पण काय फसलंय गणित, तणच भयानक आलंय. तुम्ही बघू शकता काय म्हणजे कसं झाली परिस्थिती, तणच आहे त्याच्यात भरपूर. हा आपला मौठीतला ऊस, सॉरी इनामातला. बघा आता 8 दिवसातली नवीन अपडेट. तुम्हाला आठवत असेल इथून आपला ओढा, इथं किती झाडी होती हे बघा, ही सगळी झाडी काढून टाकली. काय लोकांना जमिनीच पुरा नाही तो. हे सगळे इथं लेवल करून टाकली. आता ही जमीन तयार करायचं चाललंय. हे बघा अशा पद्धतीने लोकांना पुरा नाहीच, किती असलं तरी पुरा नाहीच. चालायचं. या ओढ्याचा नक्षाच चेंज झाला. ठीक आहे, इथली झाडी काढली जायला यायला गाड्या घोडं बरं पडत आहे. ऊस बिस काढाय लोकांना. पाणी बघा कसं वाजतंय मस्त खळखळ, किती पाणी. तिकडून पण एक फ्लो चाललाय, इकडून एक फ्लो चाललाय. गावच्या ओढ्याला पण लय जोरात पाणी चाललंय. सगळं पाणी चाललंय वीर धरणात, वीर धरणातनं सगळं खाली चाललंय पंढरपूरकडं, नीरा नदीकडं. ऑलरेडी तिकडे पाणी भरपूर, पाऊस भरपूर पडलाय पंढरपूर साईडला. त्या मानाने आपण पश्चिम महाराष्ट्रातला आपला जो टप्पा आहे हे बघा, आता थोडंसं ऊन पडलं का दिसतंय एकदम सुखी. मराठवाडा विदर्भ तिकडं भरपूर पाऊस झालाय, साताराकडं पण वरती भरपूर पाऊस झालाय, पण आपण थोडंसं मापात आहे आपल्याकडं. आपल्याकडं त्या मानाने काहीच नुकसान नाही अजून. बाजरीकडे जाऊन बघू काय परिस्थिती. वारं किती रे बघा मित्रांनो, वारं बघू शकता तुम्ही, भयानक वारं सुटले. आणि असल्या वायरीत आता आपली बाजरी किती दम धरल सांगता येत नाही. वा वा वा, पाखरांनी तर कंसाचे कंसच गायब केले. हे बघा इथं बसलेत असं कंस काढले. हे जर तुम्हाला कणीस दाखवलं, हे जे नाचतंय डोलतंय बघा तुम्ही, त्याला काय आहे का? ये बघा पूर्ण फिनिश.
हा पाखरं झाडावरून बसतात. आणि चांगला कार्यक्रम चाललाय त्यांचा. काय बाबा, बापरे बाबा, बघा इकडे पडली बाजरी. बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने बाजरी पडायला लागलेली आहे. आता पाखरं मस्त याच्या बघून हा हा खा खा. अजून काय वाटत नाही, 8 दिवस पण काढायला हिरवी गार आहे बाजरी अजून. ऊन जर पडलं असतं ना चांगलं तर 8च दिवसात ओढून आली असती हो. पण पाऊस चालू झाला. हे बघा, हे तर फोम पडला खाली अख्खा. किती कणस आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 कणस आहेत. किती मोठं आहे, पडलं खाली. काय खरं आहे आता, काय नुकसान शेतकऱ्याचं असं आहे बघा. पण ठीक आहे, आपलं तरी ठीक आहे हो. तिकडं मराठवाडा विदर्भ फार धुवून गेली शेती, त्यांनी काय करायचं. ह्या झाडावर बसते तशी, त्या शेतकऱ्यांनी काय करायचं. बघा वार, बाप रे बाप, अवघड आहे. <laughs> बाजरी राहील सांगता येत नाही, भुईसापाटच होणार आहे अशा वाऱ्यात आहे ना, भुईसापाटच आहे बाजरी. बघा बघा बघा, बाप रे बाप रे बाप, ए पांडुरंगा, अवघड आहे. ते काय व्हायचं मित्रांनो, हा बघा, हा MCB, हा मागच्या वेळेस तुम्ही पाहिला असेल पॉलीकॅपचा MCB, पॉलीकॅपचा. आणि हे बघा काय झाले परिस्थिती, गरम होऊन हे खराब झालं, इथं जळलं, वरती जळलं, हे एन्क्लोजर बॉक्सचा जळला होता. आता काय केलं ते म्हटलं आपण सगळं नवीनच टाकून देऊ. आणि ह्या ज्या वायरी तुम्ही पाहिला ह्या सगळ्या ॲल्युमिनियम होत्या, ॲल्युमिनियम आरमाड, त्याचं काय काम नव्हतं ॲल्युमिनियम वायरीचं. आता म्हटलं सगळं कॉपरच्या वायरी टाकून देऊ. ते थोडंसं कलर कोड एकसारखाच झाला आहे, पण ठीक आहे, काय हरकत नाही. तर हे जे 2 फ्यूज आहेत, आपण हे 2 फ्यूज चेंज केले. तो ॲक्च्युली चांगला होता, पण हा का बदलला काय कळा नाही ते. ठीक आहे, हे 2 फ्यूज नवीन टाकले आणि हा न्यूटेकचा एक 32 अँपिअरचा MCB टाकला आहे. आणि हा इकडं जो आपला ॲटो होता तो या बाजूला घेतला आहे. अशा पद्धतीनं असं सगळं जुगाड व्यवस्थित केलं आहे. ठीक आहे, वरचं बॉक्स लावायचा जरा कवर राहिला आहे, ते थोडासा काय आहे इथं जरा ओलसर आहे, त्याच्यामुळं म्हणलं थोडं सुकू द्या. पट्ट्या वगैरे घासायला लावल्या होत्या, घासल्यात म्हणतात पट्ट्या, बघू काय होत आहे आता. त्या दिवशी रात्रपाळी चालू ठेवली ती मोटर, चालली व्यवस्थित. आता लाईट नाही ना, सिंगल फेज आहे, त्याच्यामुळे ते SPP दाखवत आहे. MCB बंद करून ठेवू आपण.
आता टाकलेत चांगले 6 mm स्क्वेअरचे वायर टाकलेत, सगळे कॉपर आहेत आता, त्याच्यामुळे काही विषय राहणार नाही. बघा हे सगळे कॉपर आहेत, ॲल्युमिनियमचा विषयच बंद करून टाकला सगळा. अशा पद्धतीनं आहे सगळं. कलर केलाय खोक्याचा, खोक्याला कलर द्यायचा पिवळा. पिवळा काय द्यायचं, हायलाईट होतो लगेच. ठीक आहे, असल्या चिखलातनं जायला लागतं बघा. आपण निघालो गाण्यात, सगळा पायाला असा चिखल लागतोय, जायला तर रस्ताच नाही पावसामुळं, काय टू व्हीलर जात नाही गाडी. वाऱ्याने किती पडलंय काय पडलंय म्हणलं एकदा बघून यावं, म्हणून आपण चालत चालतच चाललोय आता गाण्यात. कोणी नाही रानात, सगळे शांत आहे नुसतं, फक्त वाऱ्याचा आवाज येतोय. कशाला कोण जाते रानात, पण आपल्याला एक चक्कर तर मारली पाहिजे म्हणून आपण चाललोय. पाय घसरत्यात, चला जाऊ आपण. तुम्हाला गंमत दाखवतो मित्रांनो बाजरीची, कशी बसल्यात पाखरं. आता तुम्ही कंच बघू शकता, कंच काय पद्धतीनं पाखरांनी ठेवलेत कंच. हे बघा, या बाजूला तर जवळपास रिकामच करत आणलंय. हे बघा तुम्ही किती पाखरांनी कंच काढल्यात. माझ्या अंदाज 25% तर कार्यक्रम केलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, काय पर्याय नाही हो. आजूबाजूला ऊस आहेत आणि एवढीच बाजरी आहे, पाखरांची त्यातली त्यात मजाच आहे. मग आता ते पाखरं कसं थांबले बघा, दिसले का तुम्हाला? झूम करून दाखव. <laughs> कसा कार्यक्रम चाललाय. <laughs> आलोय मित्रांनो गाण्यात, बारक्या तुकड्यापाशी आलोय. या बाजूला रेल्लाय सगळा ऊस दक्षिणेकडं पडलाय, तरी पण एकदम जोमात आहे. वारच भयानक आहे. आभाळ बघा, पाऊस काय पडला ना बरं का सकाळपासून, बुरबुर पण नाही, काहीच नाही.
एक गोष्ट दाखवतो मित्रांनो तुम्हाला. हे बघा, हे एक कावळीचं झाड आहे आणि अशी ह्याला तरी आम्ही लहानपणी आहे ना कावळीची बैल म्हणून खेळायचो. बघा, हे. याला कावळीची बैल म्हणायचो. मधनं हे करायचं, फाडायचं त्याला दोन वर शिंग, त्याला दोरी बांधायची आणि वडायचं. कावळीची बैल. आताच्या मुलांना <laughs> माहीत पण नाही कावळीची बैल. अशी कावळीची बैल.